नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आपल्या मुलांना लागलेली नजर, आपल्या मुलांना सततचा होणारा त्रास, सतत आजारी पडत असतील, वारंवार चिडचिड करत असतील आणि आई वडिलांनी सांगितलेली कुठलीच गोष्ट ऐकत नसतील, तर अगदी छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत आपण आजचा जो उपाय आहे तो सर्वांसाठी करू शकतो. तर हा उपाय करण्यासाठी शनिवारचा दिवस निवडायचा आहे आणि आज शनिवार देखील आहे, तर तुम्ही हा उपाय आजपासून करायला काहीच हरकत नाही. तर प्रत्येक शनिवारी आपण अगदी 5 शनिवारपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत काळे उडीद आणि हा उपाय आपण संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. मुठभर काळे उडीद घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलाच्या डोक्यावरून उतरून जसे आपण दृष्ट काढतो अगदी त्याप्रमाणे 5 वेळेस मनोभावे उतरायचे आहेत हे काळे उडीद आणि आपण आपल्या घराच्या दक्षिण दिशेला ते फेकून द्यायचे आहेत. बस आपल्याला एवढंच करायचं आहे. तर असं तुम्ही 5 शनिवार करा, तुम्हाला पहिल्या शनिवारपासूनच फरक झालेला जाणवेल. तुमची मुलं चिडचिड करत असतील, सतत आजारी पडत असतील, कुठलीच गोष्ट ते मान्य करत नसतील, ऐकत नसतील, तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय करा. अगदी साधा सोपा उपाय आहे आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आणि आपला त्रास कमी होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपायासोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.